नमस्कार मैत्रिणींनो, सिक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासासाठी वरीच्या तांदळाचा भात आणि त्याबरोबर शेंगदाण्याची आमटी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत पाव किलो वरीचे तांदूळ, अर्धा चमचा जिरं, सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि एक साधारण एक छोटी मिरची कापून घेतलेली आहे. चला तर मग आपण बघूया वरीच्या तांदळाचा भात. पातेलं गरम झालेले आहे, त्यामध्ये आता साधारण दोन चमचे तेल तेल ओतायचं आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, सात ते आठ पानं कढीपत्त्याची आणि ही एक छोटी मिरची. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही. वरीच्या तांदळाला शिजण्यासाठी जास्त पाणी नाही लागत, त्याच्यामुळे थोडंसंच पाणी टाकायचं आणि पुन्हा हे सर्व मिश्रण नीट हलवून घ्यायचं. आणि आता पाच ते दहा मिनिटं बारीक गॅसवर आपण या भाताला शिजू देऊया. आता त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी उपवासासाठी वेगळं मीठ ठेवते म्हणून मी हे साधंच मीठ वापरते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही ते सैंधव्य मीठ वापरलं तरी चालेल. आता गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण देऊन थोडं पाच मिनिटं वाट बघूया. या भाताला जास्त वेळ लागत नाही शिजायला. बघा मैत्रिणींनो, तयार आहे आपला वरीच्या तांदळाचा भात. आता आपण बघूया शेंगदाण्याची आमटी. मैत्रिणींनो, इथे मी पन्नास ग्रॅम शेंगदाणे भाजून त्याच्यामध्ये तीन ते चार मिरच्या व जिरं टाकून हे मी वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता ह्याला आपण फोडणी देऊया.
पातेलं गरम झालं, याच्यामध्ये आपण साधारण छोटे दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम होऊ द्यायचं. यामध्ये अर्धा चमचा जिरं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, आणि हे शेंगदाणे मिरची आपण वाटून घेतलेलं मिश्रण यामध्ये मिक्स करायचं. यामध्ये चवीनुसार मीठ, तीन ते चार कोकमाचे तुकडे टाकायचे आणि दोन चमचे गूळ. ही आमटी थोडी तिखट, गोड, आंबट असेल तर खूप छान लागते. मैत्रिणींनो, थोडीशी कोथिंबीर या आमटीमध्ये घालून घेते. तुम्हाला जर आवडत नसेल उपवासाला तर तुम्ही ती स्किप करू शकता. मैत्रिणींनो, तयार आहे आपला उपवासाच्या वरीच्या तांदळाचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.